कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शाळेतील एकवीस विद्यार्थी अभ्यास दौऱ्यासाठी बेंगलोर येथील इस्रोकडे रवाना झाले आहेत. महानगरपालिका शाळेतील विद्यार्थी कशात कमी नाहीत हे शाळा प्रशासनाने दाखविले आहे. आपण विमानातून इस्रोकडे जाणार म्हणून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि पालकांच्या मध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. पालिकेच्या कार्यालयासमोर आमदार जयंत आसगावकर, आमदार अमल महाडिक यांनी अभ्यास दौऱ्यासाठी निघालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. महानगरपालिका शाळेत दहा हजाराहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या संकल्पनेद्वारे ही भेट घडवून आणली आहे.
गेल्या वर्षीपासून आमच्या अ, आयुक्त मॅडम के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या संकल्पनेतून आम्ही ही अ, योजनाच राबवतो. अ, मागच्या वर्षी आम्ही सतरा मुलं पाठवली होती, यावर्षी आपण एकवीस मुलं पाठवतो. राज्य आणि अ, जिल्हा पातळीवरची जी मुलं आहेत, शिष्यवृत्ती ज्यांना मिळाली आहे त्यांची आम्ही निवड केलेली आहे. अ, दोन तीन दिवसांचा हा दौरा असेल. त्यामध्ये त्यांना अ, इस्रोची जी इस्ट्रॅक्ट म्हणून जे एक विंग आहे तिथं त्या ठिकाणी त्यांना नेण्यात येईल. तर जे सॅटेलाईट प्रक्षेपण या आधीचं जे झालेलं आहे अ, त्याच्याविषयी तिथं माहिती देण्यात येईल. तसेच अ, दूरसंवेदन म्हणजे नेटवर्किंग किंवा अ, संदेशाची देवाणघेवाण अ, कशी होते काय याबाबत तिथले सायंटिस्ट मार्गदर्शन करणार आहेत. अ, आमचे एकवीस विद्यार्थ्यांना आम्ही पाठवतोय आणि आम्हाला अ, म्हणजे या मागच्या वर्षीपासून आम्ही ही चालू केलेली आहे, एक मोहीम स्वरूपातच सुरू आहे. अ, आमच्या आत्ताची जी शिष्यवृत्तीची एक्झाम काल झाली तर आम्ही अ, बघितलं तर या इस्रोच्या या ट्रिपचा इतका चांगला इम्पॅक्ट झालेला आहे की मुलांमध्ये एक जिद्द आहे की आम्हालाही ते पुढच्या वर्षी जाण्याची संधी मिळायला पाहिजे. तर आम्हाला आनंद होतोय की आम्ही अशा प्रकारचा अ, उपक्रम राबवतोय. अ, यामध्ये आमचे आयुक्त मॅडम तसेच आमची पूर्ण टीम, अतिरिक्त आयुक्त सर, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही प्रोग्राम राबवतोय आणि आज आम्ही त्यांना अ, पाठवण्यासाठी शुभेच्छा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ,
आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीतून इस्रो या संस्थेच्या ठिकाणी एक अभ्यास दौऱ्यासाठी महानगरपालिकेचे एकवीस विद्यार्थी आज आपण पाठवतोय. आणि खरं बघायला गेलं तर महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि आयुक्त किंवा महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या या संकल्पनेतूनच ही अभ्यास दौऱ्याची सुरुवात गेल्या वर्षीपासून सुरुवात झाली आहे. निश्चितच आजच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय आजगावकर साहेब, विभागातील वेगवेगळ्या महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, उपायुक्त रोकडे साहेब, विजय सूर्यवंशी साहेब आणि सगळे या विद्यार्थ्यांचे आलेले पालक आणि माझे सगळे बालमित्र, निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे, कारण तुम्ही तुमचं जे कौशल्य दाखवता त्या शिष्यवृत्तीमध्ये जी आपली प्रगती दाखवत आहे. आजगावकर साहेब म्हटले की बाबा तुम्ही हा दौरा करत असताना एक अभ्यास दौरा म्हणून या, याच्याकडे या व्हिजिटकडे बघा, पण मलाही खूप अभिमान आहे, कारण तुमची, तुमच्यासारखी मुलं उद्याचा देश घडवण्यासाठी मोठं तुमचं योगदान असणार आहे.
या शाळामधील विद्यार्थ्यांना इस्रोची भेट मिळते आहे. खऱ्या अर्थानं आता मी पाच जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, परंतु मला वाटतंय पहिल्यांदाच या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळामधील विद्यार्थ्यांना ही अनमोल अशी संधी या ठिकाणी मिळते आहे. खऱ्या अर्थानं हे सगळे जे बालवैज्ञानिक आहेत यांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणा या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे शुभेच्छा देण्यासाठी अमल महाडिकजी असतील, आमचे विजयराव सूर्यवंशी असतील, रोकडे साहेब, शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी जाल त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त करण्याची भूमिका करा, सहल म्हणून जाऊ नका, एक अभ्यास दौरा म्हणून त्या ठिकाणी आपण जावं. आज अगदी तुम्ही सगळे ड्रेस कोडमध्ये रुबाबदार दिसतात, म्हणजे एक वेगळेपण तुमच्या अंगी आलेला आहे. आणि मला वाटते या ठिकाणी रोकडे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या ठिकाणी हे सगळं.
Respected teachers, parents, and my fellow friends, this is Ayush Kamble. I am here today to talk about how grateful I am for the great opportunity to go on this ISRO trip. I would like to thank our Kolhapur Municipal Commissioner, Miz K. Manjulakshmi ma'am, for her support of this program. I would also like to thank Additional Commissioner Rahul Rokade sir, Deputy Commissioner Sadhna Patil ma'am, and Administrative Officer Mister R V Kambe sir for their help in making this trip possible. I have always been fascinated by space and science, and this trip will allow me to see firsthand what I have only read about in books.
याच्या वतीने एक अभिनव उपक्रम म्हणून आपण दरवर्षी आपल्या महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना इस्रो सहल आयोजित करत असतो. त्यासाठी ह्या उपक्रमांतर्गत ह्या वर्षी आपण महापालिकेचे विद्या जे शाळा राज्य आणि जिल्हा स्तरावर जे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थी आहेत अशा एकवीस विद्यार्थ्यांना आपण आज इस्रोला विमानात प्रवासाद्वारे पाठवत आहोत. त्या ठिकाणी इस्रोचा ते अभ्यास करतील आणि ह्या अभियानाचा उद्देश असा आहे की जेणेकरून त्यांना विज्ञानविषयक त्यांना अभिरुची व्हावी, त्या जिज्ञासा वाढावी आणि भविष्यामध्ये यांनाही त्यामध्ये करिअर करता यावं हा मागचा उद्देश आहे. त्यासाठी मा मागील वर्षीपासून प्रशासक माननीय मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या अभिनव कल्पनेतून हा उपक्रम राबवत आहोत. तर आज इथं आपले महापालिकेचे कोल्हापूर महापालिकेचे एकवीस विद्यार्थी आज इस्रो सहलीला विमानाद्वारे जात आहेत. त्यांना शुभेच्छापर असा हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
Manish Kumar मी श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णा जनक विद्या मंदिरची विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांची कोल्हापूर महानगरपालिकेने इस्रो दौऱ्यासाठी निवड केली आहे. त्यामध्ये माझीही निवड झाली आहे. आत्तापर्यंत आम्ही इस्रोबद्दलची माहिती फक्त टी व्हीवरच पाहिली आहे, पण आम्ही आता प्रत्यक्षात तिथे जाऊन तेथील विविध यानांच्या तसेच उपग्रहांच्या प्रक्षेपणाबद्दलच्या शंकांचे निरसन तेथील शास्त्रज्ञांशी संवाद साधून करणार आहोत. अशी ही सायकलपासून मंगळापर्यंत अतिशय खडतर, चित्तथरारक आणि जागतिक यशस्वी मोहीम पार पाडणारी इस्रो या संस्थेला भेटणे स्वप्नवतच आहे आणि ती संधी आम्ही आता प्रत्यक्षात अनुभवणार आहोत. त्यामुळे आता आम्हाला उत्सुकता लागली आहे ती येणाऱ्या काही तासांची, त्या विमान प्रवासाची आणि इस्रो दौऱ्याची. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद.
केवळ महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर महानगरपालिका राबवत असते. गेल्या वर्षीपासून माननीय आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या प्रेरणेतून ही संकल्पना संकल्पना राबवली जात आहे. गेल्या वर्षी ही सहल इस्रोला गेली होती आणि चालू वर्षी ही सहल ही इस्रोला जात आहे. मी या सहलीकरता शुभेच्छा देण्याकरता आपल्या शहराचे दक्षिण मतदारसंघाचे आमदार माननीय अमल महाडिक साहेब हे उपस्थित राहिले आहेत, त्यांना शुभेच्छा देणार आहेत. त्याबद्दल मी त्यांचं महानगरपालिकेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.